नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, एक प्रॉब्लेम अनेक विद्यार्थी मित्रांना येत होता की मेल आयडी चुकलं रजिस्ट्रेशन करत असताना तर पूर्ण प्रोसेसचा पूर्ण बट्ट्याबोळ उडून जायचा की परत त्यांना मेल करा, त्याच्यानंतर त्यांचा रिप्लाय येणार, परत रजिस्ट्रेशन करा. ही डोकेदुखी महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थ्याची झालेली होती ज्यांचा मेल आयडी टाकताना चुकत होता. ठीक आहे, तर त्यांना आता घाबरण्याचं कारण नाही आहे. गव्हर्नमेंटने त्याच्यामध्ये चेंज केलेला आहे वेबसाईटवरती. तो नक्की चेंज काय आहे हे डिटेलमध्ये समजून घ्या, पूर्ण प्रोसेस लक्षात घ्या. जर मेल आयडी चुकला तर तुम्हाला लगेचच आता बदलता येणार आहे, कुठलंही टेन्शन घ्यायचं कारण नाही. ठीक आहे, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर असेच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Mission Maharashtra Police हे आपलं युट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, पुढे तुम्हाला सगळी माहिती मिळवता येईल. ओके, बघा आता याच्यामध्ये जनरली या सगळ्या गोष्टी नोंदणी करत असताना म्हणजे रजिस्ट्रेशनच्या वेळेस आपल्याला पहिले तीनच ऑप्शन उपलब्ध होते. ओके, आता इथं चौथा ऑप्शन तुम्हाला ऍड झालेला दिसतोय बघा, युजर नेम किंवा ईमेल आयडी बदला. हा पूर्वी नव्हता, ईमेल आयडी बदलायला ऑप्शन येत नव्हता, आता हा ऑप्शन ऍड झालाय. याच्यामुळे काय होणार आहे, जरी तुमचा मेल आयडी टाकताना चुकला, आता आपण काय प्रोसेस करत होतो की त्यांना महाआयटीला मेल करत होतो की माझं असं असं हे चुकलेलं आहे वगैरे, किंवा मला राईट माझा हे आहे, किंवा आपण आधार कार्ड पॅन कार्ड त्यांना पाठवण्याची प्रोसेस करत होतो. आता तेही करण्याची गरज नाही, कारण असे खूप मेल त्यांना मिळाले की ज्याच्यामध्ये ईमेल आयडी मुलांचे चुकलेले आहेत. म्हणून जर चुकलेला ईमेल आयडी असेल तर इथंच बदलला गेला पाहिजे, याच्यासाठी जी प्रोसेस ही इथे आपल्याला आलेली बघायला मिळते. ठीक आहे, युजर नेम किंवा ईमेल आयडी बदला या नावाने इथं प्रोसेस चालू झालेली आहे. ही प्रोसेस नक्की कशी करायची बघा, तुम्ही जर लॅपटॉपवरती करत असाल तर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल आणि जर मोबाईलवरती करत असाल तर असा दिसेल. ठीक आहे, मोबाईल असो किंवा अशा पद्धतीने लॅपटॉपच्या माध्यमातून असो, कशाच्याही वरून तुम्ही करू शकता, मोबाईल लॅपटॉप दोन्ही पद्धतीने. ठीक आहे, बघा सुरुवातीला तुम्ही तिथे क्लिक केलं की बदला म्हणून, तर इथे तुम्हाला एक ऑप्शन दिसतो बघा. या ऑप्शनवरती काय सांगितलेलं आहे, ही सुविधा ज्यांचे ईमेल आयडी चुकीचे असल्यामुळे व्हेरिफिकेशन झाले नाही फक्त त्यांच्याकरिता आहे. म्हणजे ही जे काही ईमेल आयडी बदला वगैरे प्रोसेस आहे ना, हे ज्यांचा मेल आयडी चुकलेला आहे आणि त्यांना किंवा त्यांना व्हेरिफिकेशन आलेलं नाही त्यांच्यासाठीच हे प्रोसेस आहे, एवढं लक्षात घ्या. ज्यांचं झालंय त्यांना ईमेल आयडी किंवा हे बदलण्याची आवश्यकता नाही, हे लक्षात असू दे. ठीक आहे, बघा तुम्ही रजिस्ट्रेशन प्रोसेसमध्ये ज्यांनी ज्यांनी जो जो नंबर वापरलेला आहे त्यांनी इथं तोच नंबर इंटर मोबाईल नंबर मध्ये इथं टाकायचा आहे. तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. तुमच्या मोबाईलवरती तिथे एक OTP generate होईल, मग तो OTP आल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस करायची आहे. बघा OTP आल्यानंतर हे असं ओपन होतं, OTP टाकल्यानंतर मग तिथे तुमचा मोबाईल नंबर, तुमचा OTP, त्याच्यानंतर इंटर व्हॅलिड ईमेल, म्हणजे जो तुमचा ईमेल आयडी आहे तो बरोबर वाला ईमेल आयडी टाका, आधार नंबर टाका, इथे कॅप्चा आहे तो कॅप्चा सुद्धा टाका आणि अपडेट म्हणा. ह्या सगळ्या प्रोसेसमधून पुढे गेल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस येते बघा.
OTP आपल्या मोबाईल क्रमांकावरती पाठवलेला आहे असं दिसतंय तिथं, तुम्हाला आधी OTP येतो. ठीक आहे, त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला enter mobile number, generate OTP, तुमचा ईमेल ID अद्ययावत करून तुमच्या मोबाईल क्रमांकावरती पाठवलेला आहे, ही प्रोसेस होते. त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही बाहेर येऊन काय करू शकता, आपलं जसं रेग्युलर फॉर्म भरतो आपण मग तसं तुम्हाला परत फॉर्म भरण्याची प्रोसेस करायची आहे. लगेचच्या लगेच तुमचं होऊन जाणार आहे, कुठेही 24 तास थांबण्याची गरज नाही किंवा अप्रुव्हल महायुतीकडून येण्याची गरज नाही, तिथल्या इथं लगेच अप्रुव्हल येऊन जातं. ठीक आहे, आणि लेखी परीक्षेच्या तयारीसाठी तुम्ही आपलं ऍप्लिकेशन सुद्धा वापरू शकता. स्वराज्य करिअर अकॅडमीचं हे आपलं ऍप्लिकेशन आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये मिळून जाईल. फक्त पोलीस भरतीसाठी स्पेसिफिक असं आपलं हे ऍप्लिकेशन आहे. दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्रात गाजलेलं 45,000 जम्बो पुस्तक सुद्धा तुम्ही वापरू शकता. सिद्धेश्वर हाडवे सरांचं हे पुस्तक आहे. या पुस्तकाच्या माध्यमातून अगदी 2004 पासून 2023 पर्यंत जेवढे काही पेपर झाले ते सर्व पेपर तुम्हाला टॉपिकनुसार त्याचे जे काही आलेले प्रश्न आहेत ते तुम्हाला वर्गीकृत पद्धतीने बघायला मिळतील. त्याच्यामुळे एक अभ्यासाला योग्य पद्धतीने दिशा देता येते. हे पुस्तक आहे ते अमेझॉन, फ्लिपकार्ट अशा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सुद्धा उपलब्ध आहे. सोबतच तुम्ही जिथून पुस्तकं घेता तिथं सुद्धा हा पुस्तक उपलब्ध आहे, तिथून सुद्धा नक्की घेऊ शकता. ठीक आहे, आजचा जे काही अपडेट होतं किंवा माहिती होती तुम्हाला ती कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. ठीक आहे, धन्यवाद.